शौर्याची गाथा तू ईश्वर मूर्ती, त्यागपती रूपवती आणि सुंदरी, तू दुर्गा, तू दुर्गा, तू अंबा, उठ पुरंदरी, उठ पुरंदरी, उठ पुरंदरी. वंश तेवत ठेवण्यासाठी प्रत्येकालाच एक दिवटा हवा असतो, पण त्याच दिवट्याला तेवत ठेवणारी ज्योत समाजाला नकोशी का वाटते? प्रत्येकाला वाटतं मायेने कुरवळणारी, संकटातून योग्य तो मार्ग दाखवणारी आई पाहिजे, घराला घरपण देणारी पत्नी पाहिजे. मग मुलगी का नको? का तर ते चांगलं कर्तृत्व नाही करू शकत, नोकरी करून आपल्या आईबापाचं पोट नाही भरू शकत? अहो, ती हे सगळं करू शकते, पण तिच्या कलागुणांना वाव मिळेल तेव्हा ना. पूर्वी म्हणत पहिली बेटी ही दानाची पेटी, पूर्वी म्हणत पहिली बेटी ही दानाची पेटी. पण आज या म्हणीला काही अर्थच उरला नाही, कारण मुलगी ही दानाची पेटी न राहता डोक्यावरचं ओझं झाली आहे असं समजलं जातं. आज आपल्या समाजात कोणालाही मुलगी झाली ना, हे स्वर कानावर पडताच ओठावर हसू तर येतच नाही, पण कपाळावर आठ्या मात्र येतात. आपण म्हणतो ना पुरुष ही भगवंताची कीर्ती आहे, आपण म्हणतो ना पुरुष ही भगवंताची कीर्ती आहे. जर पुरुष ही भगवंताची कीर्ती असेल ना, तर स्त्री ही भगवंताची मूर्ती आहे, स्त्री भगवंताची मूर्ती आहे, स्त्री ही भगवंताची मूर्ती आहे. आज आपला देश किती पुढे गेला असला ना, तरीही या शिकलेल्या समाजात गर्भात मुलगी आहे हे कळताच तिच्यावर, तिच्या नाजूक देहावर सुऱ्या कात्र्यांचे घाव घातले जातात. अरे, आपला साधा बोट जरी कापला ना तरी आपण बोंबलतो. मग जेव्हा त्या नाजूक देहावर सुऱ्या कात्र्यांचे घाव घातले जातात तेव्हा त्या देहाची काय अवस्था होत असेल, तेव्हा त्या देहाची काय अवस्था होत असेल. ओ, एवढंच नाही तर ज्यांचं नाव आपण अभिमानानं उच्चारावं अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या देखील एक स्त्रीच होत्या ना. मेरी झाशी नहीं दूंगी असे ठणकावून सांगणारे रणरागिणी राणी लक्ष्मीबाई ह्या देखील एक स्त्रीच होत्या ना. एवढंच नाही तर जिनं स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं, प्रयत्नवादाची कास धरली, सर्वसामान्य जनतेचा स्वाभिमान जागा केला आणि जगामध्ये एकच व्यक्ती अशी निर्माण झाली ना की ज्यांच्या नावाचा जय जयकार केला, त्यांच्या नावाचा उच्चार केला की अंगावर फुलतो स्फुरण चढते, धैर्य जागे होतं, बळ येतं. असं धगधगतं व्यक्तिमत्व म्हणजे श्रीमंत योगी राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. आणि याच वाघासारख्या शिवराजाला जन्म देणारी एक स्त्रीच होती ना, एक स्त्रीच होती ना. आज आपला देश किती पुढे गेला असला ना तरी ही प्रथा चालूच आहे की मुलगी नकोय, मुलगी नकोय म्हणून. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, न उमललेल्या कलीची व्यथा. आई रडत राहिली, राग बापाला तो आला, माझ्या येण्यानं कुणाला आनंद नाही का झाला? माझे मलाच कळेना काय चूक झाली माझी. कोण.
कोणती ते तरी मला सांगा. अंधारात या दुःखाच्या घुटमळतो ग जीव, अंधारात या दुःखाच्या घुटमळतो ग जीव, नको मारू मला आई, दे ग जीवनाचं दान आई, दे ग जीवनाचं दान आई, दे ग जीवनाचं दान आई. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.
छान शुभांगी.